Flashback.
आणि आणण्यामध्ये तुला माहिती आहे.
ते खवली पितलांडे धराय रोज येतेस नाही, आज खडं नाही अजून काढले.
रोज.
तशी 5 किलो पितलांडे गावल्या, ते राहू दे, जाईल जलून.
जाय.
चिखलात जाईल ना बरोबर त्याला काय.
नाही लागल पाया बियाला.
सांभाळ जेवढा वर.
हा भाऊ ना.
तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Sheldi गावातून. तर काल क्रिकेट खेळायला गेलेलो, आलो तसा. आज डायरेक्ट आलो तसा शेतात गेलोय. आपले हर्ष इथं आहेत, आर्यन आहे इथे आणि सख्या दादाचा पोरगा इथे. तर नांगरून झालेलं आहे तसं, आता जाऊयात घरी गपचूप. हे एवढं सगळं हर्षूने नांगरलंय असं भारी एकदम. तर जाऊयात घरी. तर जाम हे झालंय. तर बघूया पुढे काय होतं आजच्या दिवसात. तोपर्यंत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आता भेटूयात पुन्हा. तर फुल नांगरणी झाली आहे लोकांची. तर पाऊस पडायची वाट बघत आहेत. मजा झाली.
तर पाण्याची गरज आहे. क्रेटिन घेतलंस ना, पाणी प्यायचा दाबून आणि नवरत्न तेल, आयुर्वेदिक तेल, थंडा थंडा कूल कूल.
चला सुरुवात करा.
60 60.
ते आपले भाई शेठ आलेले आहेत. काय म्हणताय शेठ? बऱ्याच दिवसांनी ब्लॉगवर आहेत. काय म्हणताय? काय नाही, कसं चाललंय बाकी?
थांब, नंतर येतो.
अजून एक येते, एकदम
एकदा एकदा मार, एकदा मार.
एक वासरू पण आहे तो म्हणू.
काढीन.
बाबा ये धरतो. ए बाजू बाजू ये बाजू.
कोण?
येडा म्हणणार.
हो.
गप.
तो बैल आवाज नाही हाय आमच्या.
तर मंडळी, बैलांना घेऊन पण नांगरणी सुरूच आहे गावाला. ट्रॅक्टर असू दे, तर जाऊयात आपण.
A few moments later.
गोड आहेत ना लय. बघ हे ब्लॉक काढ घे.
काढतो ना तुझा, तू काढतो ते.
ती कशाला अशी अख्खी अख्खी काढू.
हा बाई, दिसतोयस दिसतोयस.
आणि टाक उद्या.
100%.
वाट लाव.
शाप वाट लावणार.
तिकडे झाली खरबरीत आहे.
असू दे असू दे, राहू दे की.
तू गुरं लावायला असं त्यांना मग राहू दे.
ये ये.
हर्षू हवं.
नेक्स्ट.
हवं.
ती
अरे बारकी पोर आहे ती.
हर्षू.
गोळाच.
ए हर्षू.
हा.
चायचं पान घेऊया, ते भरूया.
धर.
ते म्हणून पोरा घालाय.
सॉरी.
चालू आहे. क्रॉप कर.
असं पण घे.
तुम्ही एका काय बनवू काय भाजी स्कॉट?
दात दाखव, दात दाखव. नुसते वरपतायत, सगळे वरपतायत.
आंबट आहे.
हात काय नुसता.
छोटी सुई आम्हा.
आपो आगे जाऊया, आगे.
कुठं गाडी आहे?
गुड्डू सर कसं ना आपल्या.
काय तुझं काय आहे?
कोणतरी माणूस वारलाय तर कार्य आहे भाई म्हणतो जेवायला चला जाऊया.
चल.
पाहिजे मेवना मेलाय.
चला.
बरे बघितला व्ह्युअर भाई, व्ह्युअर्स. अरे अरे
असं नाही तर तसा फेमस व्हायचा.
चार शिवाय तरी भेटतील.
बघतील तरी.
कमेंट तर वाढतील.
सृजल शेठने मस्त असं काम केलेलं आहे.
असं तुझी चप्पल काढू.
काढ.
कोणासाठी एवढं केलंय पण?
ए शिवाय शिवाय
मरताव खा. चीक बघ किती आहे यार दादा.
ये शिवा.
फुकट दिता आम्ही प्रकट.
फुकट तिथे प्रकट.
ब
आंबट आहे.
देव काय खांदा देव.
रास तुला इथं गाणं टाकायला लागणार ह्याच्यावर जरा.
बी बी हे करणार, आउट कर, काय बोलतो त्याला. अरे चढ.
थांब.
नाही आता कोणी शिवी दिली ना
वा शबास.
लंगड्या भूताला
तो धावत जातील रे. यांना नसेल माहिती तो. तुला माहिती आहे?
माहितीये, ऐकलंय.
ऐकलाय आहे, बघितलेला आहे.
हातारा काय.
काय काय शिवाय देतात.
शेवटी इंडिया भाईचा फोनच आहे. ए भाई, ए भाई, इंडिया भाईचा फोनच आहे.
काढ तू, टाक खाली. हा चल खाली, कॅच कर.
चल तो फेकून दे, खराब आहे.
कॅच Catch catch.
शाबास.
लागतात लावून.
हा मग कॅच.
उडो उडो.
फळाचं हे नको करायला, अपमान नाही करायचा. परत दाखव, परत दाखव, पाय परत.
धर तुझ्या पाठी बघ एक फांदा ही बघ.
फळाचा अपमान झाला.
शाबास.
शबास शबास.
आणि म्हणून वर चाललेला आहे.
हागलास.
या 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 आ आ आ आ मधुची आहेत का?
I I I. नाही तो पिकलाय का बघ,
मग टाकू खाली वाटतोय पण
दाब की नाही.
उडव खाली, उडव. उदे उदे.
पाडू नको.
एक थोडं करू का एवढा
राज आपल्याला हे टाकायला लागेल, साऊंड टाकायला लागेल.
करतो ते मी.
आणि तो काट्या वास लावला.
शाबास शाबास. गेला खाली याच्या गावात. ये ये
खाली गेला तरी मी जाऊन आणणार.
ला कडक. हा जर पैशाने बोलला असता तर काय केलं असता.
कोणी घातला नसता. फुकट तर भेटते म्हणून खाताय सर्व. 10 वेळा करवंद खाल्ली नियास पर रस्त्यात.
ते अजून पाहिजे का मला? मग अजून काढून आणू काय?
होते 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 काय काय.
हा नको बस.
काढू मोठे मोठे ते काढू काय खाली?
पहिल्यांदा माकडं आम्हाला आढळली आहेत Sheldi गावात.
आपल्याला बघून पाहतायत, आपल्याला बघून पळतायत.
कार
काय माहिती
तू वडू काय?
वड.
काय बघ.
वा
तो धरीन त्याला इकडे उडी मारते घेऊन. मार उडी.
काय गरज.
नाही.
बापच्या घरातलं थोडस असं
कापा बरंच नाही फुटत असं बळखू असतो तो.
मग काढता येता Video. ऐक शाबास.
वा
घाम बघितला.
काय कवळा आहे की काय हा मेलय.
कावळा आहे फणस.
आटला आटला खाणार आहेस, आटला खाणार आहेस, मरतोय.
ह्या जो पिकलाय काढ.
चला हा.
मंडळी, तर आता आम्ही आलो तो रणखोलात राजभाऊला घेऊन. राजभाऊ आपला दरवर्षी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये येतो गावाला, व्हिडिओज बनवतो, कॉन्टेंट बनवतो, टाकतो.
यावर्षी उशीर झाला.
यावर्षी थोडा उशीर झाला त्याला याला, जून महिना आला, आजची जूनची 2 तारीख, तरी तो
पण आला, पण आला.
पण आलो.
यंदा तो आला. जसा वचन दिला होता मागच्या आणि त्यांनी असा आला तो आणि आम्ही त्याला घेऊन आलो रणकोलात.
हे बेडूक बेडूक बाय दिला. मी आला असता आता.
करवंदा खाल्ली, आंबे खाल्ले, फणस पाडले दोन.
फणस पाडला तो.
तो तर राज कसा नेणार आहे मुंबईला त्याला माहिती.
मी नाही, मी घेऊनच जाणार नाही. भाईने आपला सत्कार केलेला गेल्या वर्षी, अजूनही आठवतोय. धन्यवाद भाई तुमचा, हे आम्हाला लाभलं ते बरं वाटलं जरा सत्कार केला तो.
असेच आम्हाला सपोर्ट करत राहा, RajKadam ब्लॉगला सपोर्ट करत राहा.
हा बस, येवात येवात,
आपला Kokani माणूस आहे, मराठी माणूस आहे. आणि तुम्हाला काय आवडतील तर काही Video लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शाबास.
धन्यवाद.
एक माणसं आपली आहेत सगळी.
म्हातारी एवढा पण दाखवायचा नाही, आंबे काढलेलं.
तर जाऊयात घरी आता.
जाऊया आता.
फणस काढलाय, चल जाऊया घरी आता. आई शपथ, आला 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 आला.
चॉकस खाताना.
A few moments later.
मंडळी, दिवस दुसरा शेल्डीतला. आज खेळायला आहो आपण. चला, कडा असा लँडस्केप, वातावरण आणि क्रिकेट.
लावता तो एक आणि शिवाय एक वाईट. मी एक काढला, त्याच्या हातात एक काढला नाही, तू बोला खाली.
पाऊस, पुन्हा एकदा पाऊस.
ऋषा, दारू उलाटली, दारू उलाटली. रेनबो आहे ना, रेनबो.
कुठं आहे
येईल येईल.
पाऊस? कडक पाऊस आता.
ऋषा, मॅच मरुती तिकडे उलाटली.
आजचा दिवस समाप्त. चल चालले घरी सगळे. बाय. चला बाय.